सुशील भैया क्षीरसागर यांच्या वाढदिवसानिमित्त पुळूज शाळेत शैक्षणिक साहित्याचे वाटप. भारतीय जनता पार्टीचे मोहोळचे नेते सुशील भैया क्षीरसागर यांच्या वाढदिवसानिमित्त पुळूज जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा इथं विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आले आहे. सर्व विद्यार्थ्यांनी सुशील क्षीरसागर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. क्षीरसागर कुटुंबाचे आणि पुळूजचे नाते अत्यंत विश्वासाचं आहे. त्यांनी कोरोना काळात माणूस माणसाजवळ येत नव्हता, पण क्षीरसागर परिवारानं कोरोना पेशंटला दोन वेळच्या जेवणाची सोय केली होती. यावेळी बापू शिंदे पैलवान ग्रुपचे तालुका अध्यक्ष नवनाथ खरात, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष दत्तात्रय पांढरे, मुख्याध्यापक तुकाराम गायकवाड, शिक्षक नारायण माडे, गजेंद्र क्षीरसागर, सिकंदर पवार, सुधाकर साबळे, राजकुमार राठोड उपस्थित होते. शैक्षणिक साहित्याचे वाटप समृद्धी बहुउद्देशीय संस्थेतर्फे करण्यात आले होते.
पुळूज येथे माननीय श्री सुशील भैया क्षीरसागर यांच्या वाढदिवसासाठी पत्रकार दत्ता पांढरे यांचा आग्रहास्तव आपण या ठिकाणी एका ह्याच्या वर्गामध्ये आपल्या शाळेमध्ये छोटासा छोटेखानी वाढदिवसाचा कार्यक्रम साजरा करत आहोत. सर्वप्रथम मी त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांनी आपल्या शाळेतील मुलांसाठी वही, पेन तसेच खाऊ वाटप केल्यामुळे शाळेतर्फे त्यांचं खूप खूप आभार मानतो. तर सुरू तर आपण त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊया.
समाजकार्य करणारे सुशील भैया क्षीरसागर यांची कृपादृष्टी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पुळूजला आहे. त्यांनी 2019ला फिल्टर पिण्याचे पाण्याचं संनियंत्रण दिलं आणि त्यावेळी शुद्ध पाणी गेलं. पाण्याचा प्रकार कसा असावा हे सुशील भैया क्षीरसागर यांच्यामुळे आपणास कळाला. त्याचबरोबर असेच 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 शिक्षणासाठी तळमळणारे असे जर कार्यकर्ते किंवा नेते मिळाले तर आपल्या निश्चित शाळा सुधरेल. अशा कार्यक्रमासाठी नवनाथ आप्पा खरात हे पहिल्यांदा माझ्याकडे हे आवाज करू नका. माझ्याकडे आल्यानंतर पुळूज मधला गोड आवाज आणि मिठाच बोलणं जर कुणाचं असेल तर ते नवनाथ आप्पा खरातच असेल.
त्यांनी ही शाळा म्हणजे अशी स्वरूप होतं, उद्यान बघून त्यांनी सुद्धा समाधान व्यक्त केलं. अशी व्यक्ती वेळोवेळी शाळेत आल्यानंतर आम्हालाही आनंद वाटतो. आप्पा, तुम्ही अशाच या कार्यक्रमासाठी आला त्याबद्दल तुमचाही आभार मानतो. त्याचबरोबर आमचे शिंदे मामा हेही कार्यक्रमाला आले आणि त्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम आणि वर्ग नियंत्रणावर जास्त लक्ष असतं. ते शिंदे मामा हे आले, त्यांचे आभार मानतो. आणि मुलांना काहीतरी नवीन वेगळं खाऊ, काय अंकलिपी, पुस्तके, वह्या गरजेच्या, हे दत्तात्रय पांढरे पत्रकार हे शाळेसाठी विनंती करून दानशूर व्यक्तीकडून घेतात. त्यापैकी दानशूर व्यक्ती सुशील भैया क्षीरसागर यांनी वह्या दिल्या, हे पत्रकार दत्तात्रय पांढरे यांच्या सहकार्याने, त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानतो. आणि मुलांना, तुम्ही या कार्यक्रमाला.